येतं येतं.
हा, केले चालू.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव चुडाराम दगडू नगरे.
Yes sir.
वय वर्ष 67, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, आंतरभारती विद्यालय कुर्डुवाडी. मी मुख्याध्यापक पद व्यवस्थित सांभाळल्यानंतर, रिटायर झाल्यानंतर आता ह्या बागा चालू केलेल्या आहेत.
अरे वा, छान.
माझ्याकडे ऊस, ड्रॅगन फ्रूट आणि बाकीचे प्रोजेक्ट छोटे छोटे आहेत आणि यशस्वीपणे करतो आहे.
छान.
आणि सगळं ओलीप आणि हे सगळं जे औषधं आहेत आपल्या कंपनीची ते वापरतो आहे आणि हा त्या औषधाचा रिझल्ट आहे.
ठीक आहे सर, हे गाव कोणतं आहे?
हे गाव रुई आहे. रुई, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
रुई गाव आहे. सोलापूर गाव आहे. आणि सरांनी इंडिया ग्रो ब्रँडचे काही प्रोडक्ट वापरले होते. ते प्रोडक्ट त्यांना समाधान महाराजांच्या माध्यमातून आणि आपले राऊत महाराज आहेत त्यांच्या माध्यमातून भेटले होते आणि सोबत खरात मॅडम आहेत, बरोबर ना? आणि सरांनी काय काय वापरलं सर प्रोडक्ट आपलं? ऑलिप वापरलं आणि
ओलिप वापरलं, भूअस्त्र वापरलं आणि स्टिकर, मी आहे स्टिकर वापरला.
वास्त्र वापरलं ओके.
आणि आणखी एक दुसरं कुठलं होतं?
ग्रो येस.
ग्रो मॅजिक एक वापरलं.
ते कसे कसे प्रोडक्ट कसे कसे वापरले आणि तुम्हाला रिझल्ट काय वाटतो एवढंच सांगा.
मायवीर वापरलं. राऊत सरांनी सांगितल्या पद्धतीने सगळे प्रोजेक्ट वापरले आणि रिझल्ट अतिशय उत्तम आला आणि छानच आला.
रिझल्ट त्याच्यामध्ये काय जाणवलं तुम्हाला रिझल्टमध्ये?
रिझल्ट आज सगळ्या बागा जवळजवळ संपलेत, पण माझी बाग अद्याप चालू आहे.
हां, म्हणजे बाग जास्त वेळ चालू आहे.
हो, जास्त वेळ चालू आहे. बागेच्या सगळ्या ड्रॅगनच्या बागा जवळजवळ संपलेत आणि माझ्या बागेला अद्याप माल चालू आहे आणखी.
हां,
हा तुम्ही समोर बघताय.
ठीक आहे सर, खूप छान सर. आणि
कालच अर्धा टन माल पाठवला आहे, उद्या आणखी अर्धा पाऊण टन माल जाणार.
हां, खूप छान सर. आणि चव वगैरे कशी लागते सर?
चव अतिउत्तम,
पहिल्या तर ह्यात काय फरक वाटतोय?
अतिउत्तम आहे चव.
अरे वा, छान.
जबरदस्त जबरदस्त.
म्हणजे एकंदरीतच सरांना खूप चांगला रिझल्ट आलाय. शेवटचा प्रश्न असा आहे की सर, हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला वापरून चांगला रिझल्ट आलाय, तर बाकीच्या शेतकरी मित्रांना तुम्ही काय सांगताल?
हो, म्हणूनच मी सगळ्या शेतकरी मित्रांना आज आपल्याकडे बोलवलं, त्यांची एक भेट घालून दिली आणि तुम्ही पण मी केलं आहे, तुम्ही पण करा असं तुमच्यासमोर त्यांना सांगितलं आणि त्यांची तयारी पण झाली.
हां हां, yes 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 yes,
आता ते करतील.
Yes, yes,
okay, धन्यवाद sir, thank you, thank you. Yes sir, चला, खूप छान झाले व्हिडिओ. चला, खरंच ड्रॅगन फ्रूट भारी आले पण सर.